पावसाळा म्हटले की पुणे मुंबई पर्यटक लोणावळ्यातील भुशी डॅम कधी ओव्हरफ्लो होतो याची वाट पाहत असतात. यावर्षी भुशी डॅमने ईदच्या दिवशीच ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांना चांगलीच ट्रीट मिळाली आहे. पर्यटकांची पंढरी अशी ओळख असलेले भुशी धरण ओव्हरफ्लो झाले आहे. धरणाच्या सांडव्यावरून पायऱ्यावर पाणी वाहू लागल्याने उपस्थित पर्यटकांनी एकच जल्लोष केला. गेल्या वर्षी भुशी डॅम 5 जुलै रोजी ओव्हरफ्लो झाला होता. यंदा तो 9 दिवस आधीच ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. मागील 2 दिवसांपासून लोणावळ्यात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे केवळ 2 दिवसातच भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला आहे. डोंगर भागात जास्त पाऊस झाल्याने शनिवारी 40% असलेले धरण ओव्हरफ्लो झाले आहे. शनिवार, रविवार आणि ईदची सुट्टी यामुळे पर्यटकांना सलग 3 दिवस सुट्टी आहे. त्यात भुशी डॅम ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांसाठी हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. धरणाच्या पायऱ्यांवर बसून पावसात भिजण्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्याने स्थानिक विक्रेत्यांनी देखील आनंद व्यक्त केला.